केंदूर पाबळ गट म्हणजे कष्टकरी, शेतकरी, मजूर, सामान्य माणसांचा संघर्ष आणि मेहनतीतून उभा राहिलेला परिसर. याच मातीतील, याच लोकांतून घडलेलं नाव म्हणजे विकास नाना शिवाजी गायकवाड. विकास नानांनी कधीही राजकारणाला स्वतःसाठी वापरलं नाही, तर लोकांसाठी वापरायचं स्वप्न पाहिलं. आजपर्यंत त्यांनी कुठलाही पदाचा शिक्का नसताना अनेक गरीब कुटुंबांच्या अडचणी आपल्याच समजून घेतल्या. आर्थिक परिस्थिती नसताना अडलेली गरीब लोकांची मुलामुलींची लग्न त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन लावून दिली. अनेक घरांमध्ये आनंद परत आणला. शेतकऱ्यांची अडचण असो, पाण्याचा प्रश्न असो, शिक्षणासाठी मदत असो, विकास नाना नेहमी लोकांच्या पाठीशी उभे राहिले. म्हणूनच आज ते जिल्हा परिषद निवडणुकीत उभे आहेत, कारण त्यांना फक्त निवडून यायचं नाही, तर केंदूर पाबळ गटाचा खरा विकास घडवायचा आहे. उद्याचा जिल्हा परिषद सदस्य म्हणजे लोकांत राहणारा, लोकांसाठी काम करणारा आणि लोकांचा आवाज बनणारा नेता. तो म्हणजे विकास नाना शिवाजी गायकवाड. अशाच आपल्या सेवाभावी नेत्याला कमळासमोरील बटन दाबून बहुमताने विजयी करूया.